Tejashri Pradhan आणि सुबोध भावे यांची प्रमुख भूमिका असलेली वीण दोघांतली तुटेना या मालिकेचा पहिला भाग नुकताच प्रदर्शित करण्यात आला आहे. या मालिकेच्या निमित्ताने तेजश्री सात महिन्यांनी पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर परतली आहे. टेलिव्हिजनची स्टार अभिनेत्री म्हणून तिला ओळखलं जातं. आजवर तेजश्रीने अनेक लोकप्रिय मालिकांमध्ये काम केलेलं आहे. त्यामुळे वीण दोघांतली तुटेना या मालिकेकडून सुद्धा प्रेक्षकांच्या प्रचंड अपेक्षा आहेत. वीण दोघांतली तुटेना या मालिकेच्या पहिल्या भागात प्रेक्षकांना स्वानंदी आणि समरच्या कामाची, त्यांच्या स्वभावाची झलक पाहायला मिळाली. प्रेक्षकांनी वीण दोघांतली तुटेना या मालिकेचा पहिला एपिसोड पाहून आनंद व्यक्त केला आहे. ही मालिका नक्कीच सुपरहिट होणार. खूप सुंदर एपिसोड होता. तेजूला सुरुवातीला पाहून होणार सून मी या घरची या मालिकेची आठवण झाली. खूपच मस्त, अप्रतिम भाग. तेजश्री नेहमीच प्रत्येकाचं मन जिंकून घेते. पहिला एपिसोड मस्त दणक्यात पार पडला. गोष्टीचा पाया प्रेमाने घातला आणि पात्रांची एकामागोमाग उलगड घडली. त्यामुळे पहिला भाग खूप आवडला, अशा प्रतिक्रिया झी मराठीच्या प्रोमोवर प्रेक्षकांनी केल्या आहेत. या दरम्यान तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे यांची वीण दोघांतली तुटेना ही मालिका दररोज संध्याकाळी साडेसात वाजता प्रेक्षकांना पाहायला मिळेल. तर वीण दोघांतली तुटेना या मालिकेचा पहिला भाग तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.